बीड येथील massajog या ठिकाणी जी घटना घडली ती माणुसकीला काळीमा फासणारी होती आणि जी वैभवी आणि विराज आहे संतोष अण्णा देशमुख यांचे मुलं, त्यांचं पितृछत्र हरवलेलं आहे. ते मुलं बाळ आज उन्हामध्ये आहेत. काल आम्ही सुद्धा सिंदखेड राजाला मोर्चामध्ये गेलो होतो. ज्यावेळेस ती वैभवी त्या ठिकाणी बोलण्यासाठी उभी राहिली तर एकही माणूस नव्हता की जो रडला नाही. खूप प्रचंड वाईट वाटतंय. असं कुणाच्याही बाबतीत घडू नये, कुठल्याच समाजाच्या बाबतीत घडू नये, 18 पगड जातीच्या कुठल्याच समाजाच्या बाबतीत असं घडू नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी माणूस म्हणून गेलो होतो. आमच्यातली जात आम्ही बाजूला काढून ठेवली होती आणि ती प्रत्येकानं ठेवावी. परंतु आता झाली गोष्ट आपण बदलू शकत नाही. संतोष अण्णांना आपण परत आणू शकत नाही, परंतु एक आपल्यातला शेतकरी पुढे झालेला आहे आणि संपूर्ण जबाबदारी घेतो आहे, त्याबद्दल आपण बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat Patil, वडशिंगी गावचे, माढा तालुक्याचे आणि सोलापूर जिल्ह्याचे एक शेतकरी आहेत. त्यांचं नाव आहे kalyan babar. या शेतकऱ्यांनी जेव्हा संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली त्यावेळेस घोषणा केली की जो संतोष अण्णाच्या मारेकऱ्यांचं एन्काउंटर करेल त्या पोलीस अधिकाऱ्याला मी 51 लाख रुपयाचं बक्षीस आणि 5 एकर जमीन ही बक्षीस म्हणून देईल. आणि ते का नुसत्या पोकळ वाफा त्यांनी केलेल्या नव्हत्या, तर त्यांनी थेट स्टॅम्प पेपर तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतोय, ते स्टॅम्प पेपरवर ते सगळं ॲफिडेविट करून दिलेलं होतं. आणि मग त्याची प्रचंड चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर शेतकऱ्याची वाहवा झाली आणि त्यानंतर मग पोलिसांपर्यंत ही गोष्ट पोहोचली आणि त्यांनी ते मुख्यमंत्र्यांना, पोलिसांना सुद्धा, पोलीस महासंचालकांना सुद्धा तशा पद्धतीचं पत्र पाठवलं होतं. आणि त्यानंतर मग पोलिसांकडनं त्यांना बोलावणं झालं आणि पोलिसांनी त्यांच्यासोबत चर्चा केली की तुम्ही ह्या ज्या गोष्टी करता आहेत तर ह्या ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, न्याय मिळाला पाहिजे, आम्हीही प्रयत्न करतो आहोत, परंतु तुम्ही आम्हाला हे पैसे थेट देणं ही लाच होऊ शकते. तर तुम्ही त्या ठिकाणी काय करा, तुम्ही हे मुख्यमंत्री सहायता निधीला, चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला द्या आणि त्या माध्यमातून मग तुम्हाला आम्हाला द्यायचे असेल तर द्या, आम्हाला आमचं आम्ही कर्तव्य करतो आहोत, आम्हाला त्याची अपेक्षा नाही. अशा पद्धतीनं पोलिसांनी सांगितल्यानंतर माननीय शेतकरी kalyan babar यांनी आपली भूमिका बदलली आणि आपल्या मागणीमध्ये बदल केला आणि त्यांनी सांगितलं की जो कोणी अधिकारी या प्रकरणाचा तात्काळ छडा लावेल आणि जो कोणी अधिकारी या आरोपींचं एन्काउंटर करेल किंवा त्यांना फाशीची शिक्षा होण्यासाठी त्या ठिकाणी महत्वपूर्ण भूमिका निभावेल त्याला मी ते 51 लाख रुपये आणि 5 एकर जमीन त्या ठिकाणी भेट देणार आहे. त्याचबरोबर त्यांनी पुढे ते संतोष अण्णा देशमुख यांच्या घरी गेले, त्यांनी सगळ्यांची भेट घेतली. त्यानंतर प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलं की प्रचंड जो त्यांचा जे परिवार आहे तो प्रचंड दुखावलेला आहे, आज त्या लेकरांना आधाराची गरज आहे. तेव्हा त्या kalyan babar नावाच्या दानशूर शेतकऱ्यांना सांगितलं की मला 2 मुली आहेत, त्या 2 मुलींचा मी शाही थाटामध्ये विवाह करणार आहे. आता मला 2 मुली नाही तर वैभवी पकडून मला 3 मुली आहेत आणि त्या तीनही मुलींचा मी तितक्याच शाही थाटामध्ये विवाह करणार आहे. माझ्या 2 मुली ही MBBS ला मला टाकायच्या आहेत, तिसरी वैभवी सुद्धा तेच त्या ठिकाणी अभ्यास करते आहे, तिचा नंबर लागला तर त्यात माझ्या 3 मुली आहेत, आता 2 मुली नाही 3 मुली आहेत. जशा माझ्या पोटच्या दोन मुलींना मी ज्या पद्धतीचं शिक्षण देणार, ज्या पद्धतीच्या कॉलेजमध्ये जे ऍडमिशन घेणार, तशाच पद्धतीचं वैभवीचं सुद्धा संपूर्ण पुढचं पालकत्व आणि जबाबदारी मी त्या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळं बॉस तुम्हाला सॅल्यूट आहे. तुमच्यासारखे लोक आहेत म्हणून हा समाज आहे. सरकारला सांगतो तुम्हाला, काल, आज आणि उद्या सुद्धा शेतकरी कायम भारी आहे. फक्त तुमच्या काय धोरणामुळं त्याची माती होती आहे. शेती माती संस्कृतीसाठी नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.